नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतोय ज्वारीच्या पिठापासून छान असे थालीपीठ बनवणार आहोत आज, पौष्टिक असे थालीपीठ. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर थालीपीठ बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी आपण वाटण बनवून घेऊ. तर वाटण बनवण्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये मी हिरव्या मिरच्या ॲड करते. त्यानंतर याच्यामध्ये लसूण घ्यायचं आहे आपल्याला, जिरे एक चम्मच इथे मी जिरे घेतले, एक चम्मच इथे ओवा घेतले. ओव्याने आणि जिऱ्याने छान फ्लेवर येतो, त्यामुळे इथे ओवा आणि जिरा घ्यायचा आहे आपल्याला. याचं आता पाणी न टाकता वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. तिथे बघा जाडसर थोडंसं वाटण करायचं आहे, म्हणजे खाताने चव छान येते. या पद्धतीने ते वाटून घ्यायचे. त्यानंतर एका बाउलमध्ये मी इथे मी पोहे भिजत ठेवते. मी इथे एक कप पोहे घेतले होते. पोह्याने छान असे खुसखुशीत थालीपीठ तयार होतं, त्यामुळे याच्यामध्ये पोहे ॲड करायचे. पोहे छान स्वच्छ धुवून आपल्याला भिजत ठेवायचे. तर पोह्यांच्यावरती थोडंसं पाणी ललितपट ठेवायचं आहे आणि पोहे छान भिजवून घ्यायचे. तर पोहे भिजत आहे तोपर्यंत इथे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये एक कप ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढे थालीपीठ बनवायचे त्या पद्धतीने तुम्ही इथे पीठ घेऊ शकता. इथे मी एक कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ ॲड करायचे. इथे मी एक छोटी वाटी भरून बेसन पीठ ॲड केलं आहे. बेसन पिठाने पण छान चव येते थालीपीठला. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये नऊ ते दहा थालीपीठ इझिली होतात. त्यानंतर याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घ्यायचा आहे. इथे मी दोन कांदे घेतले होते बारीक कट करून, ते याच्यामध्ये ॲड करायचे. जे आपण वाटण बनवलं होतं हिरवी मिरची आणि लसूण, तर ते याच्यामध्ये ॲड करायचं. चवीप्रमाणे मीठ घ्यायचे. इथे मी एक चम्मच मीठ घेतलं आहे. याच्यात थोडीशी धना पावडर ॲड केली मी आणि आता एकत्र मिक्स करून घ्यायचे. तर आता जे पोहे आपण भिजत ठेवले ते छान असे भिजले, पाहू शकता एकदम सॉफ्ट असे झालेत. आता हे पण याच्यामध्ये ॲड करायचे आपल्याला आणि हे पीठ छान असं मळून घ्यायचं आपल्याला. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही, असं मऊसूत आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ छान थापता येतात. थोडंसं सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर ॲड करायची, कोथिंबीरीने पण चव छान येते. तर लगेचच आपल्याला पाणी याच्यामध्ये ॲड नाही करायचं आहे, थोडं थोडं पाणी ॲड करून पीठ मळून घ्यायचे. सगळ्यात आधी हे सर्व एकत्र मिक्स करायचे, त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड करू.
हे सर्व मिक्स झालं की थोडं पाणी टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं आपल्याला. तर पीठ आपल्याला जास्त घट्ट नाही मळायचं आहे, एकदम सॉफ्ट असं मीडियम पीठ मळायचं आहे, म्हणजे थालीपीठ छान थापता येईल. याच्यात मी हळद टाकायची विसरले, थोडीशी हळद ॲड करायची याच्यामध्ये सुरुवातीलाच. हे पण आता मिक्स करून घ्यायचं. तर छान असे थालीपीठ तयार होतात, एकदम पौष्टिक असे, मुलांच्या डब्याला किंवा सकाळच्या नाश्त्याला खूप असे खूप छान असे थालीपीठ तयार होतात. हे पाहिजे तर छान असं पीठ मळून झालं, एकदम सॉफ्ट असं पीठ मळलं आहे मी. तर जास्त घट्टसर पीठ नाही मळायचं आहे. आता हे पाच दहा मिनटं आपण असंच झाकून ठेवू. एक पाच मिनटं ठेवलं तरी चालेल, पीठ छान भिजतं. पीठ भिजते तोपर्यंत इथं मी एक पोळपाट घेतला आहे. पोळपाटावरती कॉटनचं एक असं कापड टाकायचं आहे, म्हणजे ज्याच्यावरती थालीपीठ लवकर निघतील असं कापड घ्यायचं. तर कापड आधी स्वच्छ धुवून घ्यायचं, थोडं ओलसरच कापड पाहिजे, म्हणजे थालीपीठ लवकर निघतं. तर त्याच्यावरती आपल्याला परत थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. थालीपीठ थापताना त्याच्यावरती पाणी टाकायचं आहे, म्हणजे थालीपीठ चिकटणार नाही. आणि छोटे उंडे बनवायचे असे ह्या पद्धतीने आणि थापून घेऊ आपण. आता हे छान एकसारखं थापायचं आहे. चार बोटांनीच आपण पुढच्या छान असं एकसारखं थापत राहायचं. मध्ये मध्ये बोटांना पाणी लावायचं, म्हणजे थालीपीठ हाताला चिकटणार नाही. ह्या पद्धतीने एकसारखं सर्व बाजूने थापून घ्यायचं. हे पहा, तर थालीपीठ इथे छान थापून थापून झालं आपलं. तर याला छान असे साईडने होल पाडायचे त्याच्यामधोमध, म्हणजे छान थालीपीठ भाजलं जातं तव्यावरती टाकल्यानंतर. जेव्हा थालीपीठ आपण थापतो त्याच वेळेस मी ते तवा गरम करायला ठेवला आहे. तवा छान तापला की याच्यावरती सर्व बाजूने तेल ॲड करायचं, म्हणजे थालीपीठ खाली चिकटणार नाही. तव्याला सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं. त्यानंतर हे थालीपीठ याच्यावरती टाकून घ्यायचं आहे आपल्याला. ह्या पद्धतीने टाकून घेऊ. तर पाणी टाकल्याने काय होतं, अजिबात थालीपीठ कपड्याला चिकटत नाही, पटकन निघतं. त्यामुळे पाणी टाकायचं, पाणी टाकूनच थालीपीठ थापायचं. याच्यावरती आता परत तेल सोडून घ्यायचं. जे आपण होल बनवले ते त्याच्यामधून पण थोडं थोडं तेल सोडायचं, म्हणजे खाली पण सर्व बाजूने तेल पोहोचतं. तर एक साईड छान भाजून घ्यायची. जोपर्यंत थालीपीठ भाजते तोपर्यंत आपण इथे लगेच दुसरं पण थालीपीठ थापायला घेऊ. तो दुसरं पण थालीपीठ त्याच पद्धतीने आपल्याला थापायचं आहे. परत एकदा पाणी टाकायचं. प्रत्येक थालीपीठ बनवताना खाली पाणी टाकायचंच आहे, म्हणजे थालीपीठ चिकटणार नाही. आणि एकसारखं असं चार बोटांनी थापायचं आहे थालीपीठ, खूप छान तयार होतं.
इथे आपल्या वरचं पण थालीपीठ छान असं भाजलं एक साईडने. तर परत एकदा याच्यावरती थोडंसं तेल ॲड करायचं आणि आता हे पलटी करून घेऊ आपण. हे पहा, छान असं एक साईड भाजली आहे. ह्या पद्धतीने भाजून घ्यायची. खूप छान थालीपीठ तयार होतात. फक्त कमी गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊन दोन्ही साईड अशी छान भाजली आपली थालीपीठाची, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. हे पहा, एकदम मस्त असं थालीपीठ झालं. परत आपल्याला त्याच तव्यावर दुसरं थालीपीठ ॲड करायचं, त्यावेळेस परत तेल टाकायचं आहे आणि दुसरं थालीपीठ पण छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, त्याच पद्धतीने अजिबात थालीपीठ चिकटणार नाही कपड्याला. दुसऱ्या पण थालीपीठला वरून परत तेल ॲड करायचं आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. एकदम छान असे पौष्टिक थालीपीठ तयार होतात. हे पहा, छान असं थालीपीठ दुसरं पण तयार झालं आपलं, पाहू शकता. तर सर्व ह्याच पद्धतीने थालीपीठ बनवून घ्यायचे. जेव्हा थालीपीठ सगळे तयार होतात ना त्यावेळेस काय करायचे, परत पूर्ण थालीपीठ घ्यायचे आणि परत तव्यावरती टाकून एक दोन ते तीन सेकंद वाफवून घ्यायचे आपल्याला कमी गॅसवरती. तर इथे मी परत एकदा वाफवून घेणार आहे. तर इथे मी अर्धे अर्धे तव्यावरती टाकून झाकण ठेवून वाफवून घ्यायचे. सगळे सोबत नाही करायचे आपल्याला. तिथे मी सगळे सोबत टाकले होते, तर त्यातले अर्धे आपण काढून घेऊ आणि अर्धेच तव्यावरती छान कमी गॅसवरती झाकण ठेवून वाफवून घ्यायचे. तीन ते चार सेकंदच ठेवायचे, जास्त वेळ नाही ठेवायचे, नाही तर जळतील थालीपीठ. जर कच्चे राहिले असतील ना तर आतून पण छान असे शिजले जातात. तर ज्यावेळेस सगळे थालीपीठ आपले बनवून होतात ना त्याच्यानंतर परत एकदा आपल्याला हे छान असे कमी गॅसवरती वाफवून घ्यायचे. एक तीन चार सेकंद असे वाफवून घ्यायचे आपल्याला तव्यावरती. हे पहा, छान असे वाफून झालेत. दुसरे पण ह्याच पद्धतीने वाफवून घ्यायचेत आपल्याला, म्हणजे छान आतून पण छान शिजले जातात. त्यामुळे सगळ्यात शेवटी आपल्याला हे करायचं आहे, म्हणजे छान लागतात थालीपीठ. तर इथे सर्व थालीपीठ आपले पाहू शकता छान असे बनवून झाले. हे पहा, तर ह्या पद्धतीने नक्की करा, खूप छान असे थालीपीठ तयार होतात. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा.